मुलगी जन्माला आली म्हणून घरातील अनेक जण नाक मुरडतात. अजूनही गर्भातल्या कळ्या खुडल्या जातात. अशावेळी कागलमध्ये मात्र मुलीच्या जन्माचा आनंद सोहळा साजरा करण्यात आला. कागलच्या ठाकरे चौकात राहणाऱ्या कांबळे हज्जे कुटुंबियांनी थेट मिरवणूक काढून चिमुकलीचं स्वागत केलं. फटाक्यांची आतषबाजी करून मामानं मोठ्या जल्लोषात भाचीचं घरी स्वागत केलं.
कागलमधील ठाकरे चौकात अमित आणि मिथुन हज्जे हे भाऊ आपल्या आईसोबत राहतात. या दोघांचीही लग्न झाली असून मिथुनला 2 मुलं आहेत, तर पूनम ही त्यांची एकुलती एक बहीण आहे. सांगलीतील योगेश कांबळे यांच्याशी पूनमचा विवाह झाला. कागल तालुक्यातील करनूर इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात पूनम आरोग्य सेविका म्हणून काम करते. 9 एप्रिल रोजी पूनमची प्रसूती झाली आणि तिला मुलगी झाली. त्यामुळं पूनमच्या माहेरी आणि सासरी सर्वांनाच आनंद झाला. मुलीच्या रूपानं लक्ष्मी आली या भावनेतून पूनमचा भाऊ अमित यांनी फटाक्यांची आतषबाजी केली, तर पाचव्या दिवशी नवजात कन्यारत्नाच्या स्वागतासाठी संपूर्ण कुटुंब कामाला लागलं. दोन्ही मामांनी भाचीच्या स्वागताची जय्यत तयारी केली. घरासमोर आकर्षक मंडप घालून घराची सजावट करण्यात आली. सजवलेल्या रथातून बहीण पूनम आणि तिच्या मुलीची जंगी मिरवणूक काढण्यात आली. वाजत गाजत निघालेल्या मिरवणुकीतून नवजात बाळाला घरी आणण्यात आलं. चिमुकल्या मुलीचं औक्षण करून कांबळे आणि हज्जे कुटुंबियांनी कन्यारत्नाचं घरात स्वागत केलं. या कुटुंबानं कन्येचं केलेलं स्वागत कागल शहरात चर्चेचा विषय ठरलाय.